नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. शनिवार बारा एप्रिलला आहे हनुमान जयंती. चैत्र शुद्ध पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. हनुमानाचा हा जन्मोत्सव संपूर्ण भारतामध्ये अगदी उत्साहाने साजरा केला जातो. प्रभू श्रीरामांचे परमभक्त असलेल्या हनुमानाचे मंदिर हे प्रत्येक गावात असते, त्यामुळे हा जन्मोत्सव अगदी उत्साहाने साजरा केला जातो. प्रभू श्री राम भक्त हनुमान हे चिरंजीव असल्यामुळे त्यांचे अस्तित्व आजही आहे असे मानण्यात येते. हनुमानाचा जन्म अंजनी व सुमती राज केशर यांच्या पोटी चैत्र पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी झाला, म्हणून या दिवशी सकाळी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो व सुंटोडा वाटला जातो. हनुमंताच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विचार केला तर असे दिसून येते की मारुती हा रुद्राचा अवतार अत्यंत तेजस्वी, गतिमान, चपळ, आदर्श गुणवत्तेत अग्रगण्य तसेच बलशाली आणि सामर्थ्यवान होते. त्यांचे बल आणि धैर्य वर्णनीय आहे. बुद्धिमत्ता वरिष्ठ म्हणजे बुद्धीमध्ये श्रेष्ठ, आचार शक्तिमान, ब्रह्मचर्य पालक, आत्मबल असणारा आदर्श स्वामी भक्त हे हनुमंताचे खास वैशिष्ट्य आहे. शरीरबळ असून सुद्धा हनुमान हे विनयशील होते. हनुमान हे मनोबल आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. हनुमान हे संकटमोचक आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमान जयंतीला पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता दाखवावा, महिलांनी हनुमानाच्या मंदिरात जावे का, त्याचबरोबर कोणत्या सेवा कराव्यात याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शनिवार बारा एप्रिलला आहे हनुमान जयंती. तर अतिशय शुभ योगायोग जुळून आला आहे. हनुमंताची पूजा अर्चा करण्यासाठी शनिवार हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि हनुमान जयंतीसुद्धा शनिवारी आली आहे. हा एक खूप चांगला योग जुळून आला आहे. हनुमानाचा जन्म हा सूर्योदयापूर्वी झाला होता, त्यामुळे हनुमानाचा जन्मोत्सव हा सकाळी साजरा केला जातो. प्रत्येक गावामध्ये हनुमंताचे मंदिर हे असतेच, त्यामुळे प्रत्येक गावामध्ये हनुमंताचा जन्मोत्सव हा अगदी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा केला जातो. काही ठिकाणी मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नसतो, कारण हनुमंत हे ब्रह्मचारी आहेत, त्यामुळे महिलांना मंदिरामध्ये प्रवेश नसतो. तर ही पद्धत काही ठिकाणीच आहे, तर काही ठिकाणी महिलांना प्रवेश असतो. तसे पाहिले तर महाराष्ट्रामध्येच ही पद्धत आहे. हिंदी भाषिक ज्या महिला असतात त्या मंदिरामध्ये जातात, पूजा अर्चा करतात, मूर्तीला स्पर्श करतात, पण आपल्याकडे तशी पद्धत नाही. पण ही पद्धत सगळीकडे नाही आहे. काही गावात महिलांना हनुमानाच्या मंदिरामध्ये प्रवेश असतो. तर तुमच्या गावात जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरीही सेवा करू शकता. तुमच्याकडे जर हनुमानाच्या मंदिरात महिला जात नसतील तर तुम्ही आपले देव सकाळी देवपूजा करतो त्यावेळी आपण अकरा वेळा मारुती स्तोत्राचे जरूर पठण करावे. आणि ज्या महिलांना मंदिरात जाणे शक्य आहे, ज्या ज्यांच्याकडे मंदिरात जाऊ दिले जाते त्यांनी हनुमानाच्या मंदिरात जाताना आपण हनुमंताला प्रिय असणारे शेंदूर, चमेलीचे तेल, अकरा रुईच्या पानांची माळ, साखर, तांदूळ, तेल, मोठे मीठ म्हणजे आपण त्याला खडे मीठ म्हणतो आणि काळे उडीद हे आपण हनुमंताच्या मंदिरात जाऊन अर्पण करायचं आहे. हनुमानाच्या मंदिराजवळ शनी मंदिरही असते, तर तेथेही तुम्ही दर्शन घ्यावे. या दिवशी घरी अथवा मंदिरामध्ये मारुती स्तोत्र, hanuman chalisa, बजरंग बाण, सुंदरकांड यांचे पठण जरूर करावे. हनुमान जयंतीला नैवेद्य जर तुम्ही करणार असाल किंवा मंदिरात जाणार असाल तर तुम्ही गूळ फुटाणे, बुंदीचे लाडू किंवा फळे, त्याचबरोबर एखादा गोड पदार्थ तुम्ही करून आपण हनुमंताला दाखवला तरी चालेल. आपण घरी करणार असाल तर आपण देवघरामध्ये हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तेथे अर्धा तास ठेवून झाल्यानंतर आपण तोच नैवेद्य प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर हा नैवेद्य मंदिरात घेऊन जाणार असाल तर तेथेच हा नैवेद्य ठेवून यायचा आहे. मारुती स्तोत्र, hanuman chalisa, सुंदरकांड, बजरंग बाण हे आपण म्हटले तर आपल्याला त्याचा खूपच चांगला फायदा होतो. तर आपण मारुती स्तोत्राचे नियमित पठण केल्याने किंवा किमान शनिवारच्या दिवशी तरी मारुती स्तोत्र म्हटल्याने नकारात्मक शक्तींचा नाश होऊन मानसिक बल वाढते. hanuman chalisa रोज म्हटल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो, व्यक्ती निडर होते. आपण रोज जरी मारुती स्तोत्र किंवा hanuman chalisa म्हटले तरी देखील त्याचा आपल्याला खूपच चांगला अनुभव येतो. हनुमंत हे प्रभू श्री राम यांचे परमभक्त होते, त्यामुळे आपण जर प्रभू श्री रामांची सेवा केली तर ते लवकर प्रसन्न होतात. आपल्याला काहीच करणे शक्य नसेल तर आपण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप तुम्हाला रोज करणे शक्य असेल तर तुम्ही रोज करू शकता. किमान तुम्ही शनिवारी किंवा hanuman jayanti दिवशी तरी हा जप जरूर करावा. त्याचबरोबर आपण रामरक्षेचे पठणही जरूर करावे. आपण जर नित्य रामरक्षेचे पठण केले तर आपल्या मनात असणारी भीती नाहीशी होते. त्याचबरोबर आपल्यावर काही अडचणी असतील, काही संकटे असतील तर तीही जातात आणि हनुमंताचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. अशा पद्धतीने आपण हनुमान जयंती साजरी करायची आहे. हनुमंताला हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि या सेवा करायच्या आहेत. तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.